नमस्कार मित्र हो, VINUSHREE Erandoliमध्ये आपणा सर्वांचे मी मनपूर्वक सहर्ष स्वागत करीत आहे. दोस्तो, सर्वच स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त मराठी विषयामधील समानार्थी शब्द आजच्या या भागामध्ये आपण पाहणार आहोत. चला तर पाहू अतिशय महत्त्वाचे समानार्थी शब्द. अतिथी पाहुणा, अत्याचार अन्याय, अश्रू आसू, अशक्त रोडका, दुर्बल क्षीण, अंबर वस्त्र, अहंकार गर्व, ताटा घमेंड, अस्थिर चंचल क्षणिक, अनुकरण नक्कल माकडचेष्टा, अंधार तम काळोख तिमिर, अपंग व्यंग लुळा विकलांग पांगळा, अमाप पुष्कळ विपुल भरपूर, अडथळा मनाई मज्जाव आडकाठी, अचानक अनपेक्षित अकस्मात, अर्जुन पार्थ धनंजय फाल्गुन, अभिनय हावभाव अंगविक्षेप. मित्रांनो, आपणास हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे अवश्य कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल जरूर लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.